नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज घेऊन आले मस्त अशी स्नॅक्सची रेसिपी, जी मुलांना तर आवडतेच पण आपल्यालाही खूप आवडते. तर बनवायला जातो आपण पण खूप वेळा नाही जमत. फ्रेंच फ्राईज असतात किंवा पोटॅटो फ्राईज नाही का, आपण विकत आणतो मकेमचे वगैरे, तर ते आपल्याला बनवायचे आज घरामध्ये आणि मग थोडेसे वेगळ्या पद्धतीनं आणि वेगळ्या टेस्टमध्ये. तर चला बघा, ह्यासाठी आपल्याला 3 बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही सोलून घेतलेले आहेत, कच्चे बटाटे आहेत. मैदा लागणार आहे आपल्याला, थोडंसं कॉर्नफ्लॉवर पण लागणार आहे आणि याशिवाय आपल्याला लागणार आहे चिली फ्लेक्स. आता हे सगळं ऑप्शनल आहे, फक्त मीठ घालून तुम्ही करू शकता. लहान मुलं आहेत, मुलांना खायचं आहे, फक्त मीठ घालून हे करायचं. पण आपलं मोठ्यांना जर टेस्टमध्ये पाहिजे असेल वेगळं तर हे तुम्ही करू शकता. तर चिली फ्लेक्सच्या जागी तुम्ही लाल तिखट घालायचं आहे, आलं लसणाची थोडीशी पेस्ट घालायची आपल्याला, नसली तरी चालणार आहे. ऑरिगॅनो आहे, असेल तर घालायचे, नसेल तर म्हटलं मी मीठ घालून करायचं आहे फक्त. इथं आपल्याला फ्रीजमधलं थंड पाणी लागणार आहे. चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करायचं, सगळ्यात आधी आपण हे बटाटे आहेत, जसे आपण फ्रेंच फ्राईजसाठी कापतो ना बटाटे, तसे कापून घ्यायचेत आपल्याला. तर बघा आपण असे कापूया, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी बघा हा बटाटा अर्धा केला आहे मी, अशा खूप पातळ नाही आणि जाडही नाही, अशा आपल्या स्ट्रिप्स काढून घ्यायच्या त्याच्या बटाट्याच्या. हे बघा असं खूप जाड नाही आणि पातळही नाही, अशा स्ट्रिप्स काढायच्या आणि ह्या लगेच थंड पाण्यामध्ये घालायच्या. मग हे थंड पाणी तर ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये टाकते. तर बघ हे थंड पाण्यामध्ये आपल्याला 6 ते 7 मिनटं तरी भिजत ठेवायचे असंच. एकदम थंड पाणी, ह्याच्यात बर्फ घातला तरी चालणार आहे. तोपर्यंत आपण काय करूया, दुसरी तयारी करूया. तर बघा बटाटे आपण थंड पाण्यामध्ये घातलेले आहेत, ते त्याचे स्ट्रिप्स काढलेले आहेत आणि आपण ते थंड पाण्यामध्ये घातलेले आहेत. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हा जो मैदा आहे तो 3 चमचे घेणार आहे मी इथं. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे आपल्याला, थोडंसं जास्त कमी पडलं तरी काय हरकत नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला लागलं तर आणखी थोडंसं आपण ह्याचं बॅटर करायचं आहे आपल्याला तयार.
चला तर आता मग अशा आपण घेतलेला चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि आलं लसणाची पेस्ट हे आपल्याला घालायची याच्यामध्ये. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फक्त मीठसुद्धा घालून तुम्ही हे करू शकता. इथं लाल तिखट घालू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करूया सगळं. थोडंसं आणखी मी मैदा घेते 1 चमचाभर. चला थोडं थोडं करत पाणी घालायचं याच्यामध्ये. छान असं आपण वडापावसाठी वगैरे बॅटर करतो की नाही तसं त्या बटाट्यावरती कोट होईल असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. थोडं थोडं करत पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही असं बॅटर तयार करायचं. गुटळ्या होऊ देऊ नका. तर बघा हे असं बॅटर आपण करून घेतलेलं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. आता तुम्ही बटाटे किती घेताय त्याच्यावरती हे बॅटर घ्या. मैदा घ्यायचा आहे आपल्याला, बॅटर करा तसं जास्त कमी करू शकता. तर बघा हे जे आपण बटाट्याचे आपण स्ट्रिप्स काढून घेतल्या होत्या का नाही त्या थोडंसं मी आता ते 10 ते 15 मिनटं झालं मी ठेवलं होतं, मध्येच लाईट गेली त्यामुळं मी पुढं व्हिडिओ नाही करू शकले. पण काय होत नाही, पाण्यामध्ये ठेवायचं ते. पाण्यामध्ये नंतर ना काय करायचं, तळायच्या वेळेस आपण हे असं काढून घ्यायचं आहे बघा. आणि हे किचन टॉवेल किंवा सुती कपड्यांना असं पुसून घ्यायचं, ड्राय करून घ्यायचं थोडंसं. तर बघा इथं मी 3 ते 4 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. कोरडं घ्या, हे पीठ लागणार आहे आपल्याला, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. नुसता मैदा असला तरी चालणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. मीडियम टू मीडियम हीटवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, छान असं फ्राय करायचं आहे. मीडियम टू जरा हायच करायचं आहे, तळलं गेलं पाहिजे. चला तर सुरुवात करूया. तर हे बॅटर जे आहे ते आपण टेस्ट करून बघायचं आहे. मीठ कमी असेल तर घालायचं आहे. बॅटर तुमचं पातळ झालेलं असेल अगदी तर त्याच्यामध्ये 2 चमचे मैदा घालू शकता तुम्ही. मीठ वगैरे व्यवस्थित आहे आपल्या ह्याच्यामध्ये, तर लाल तिखटसुद्धा तुम्ही घालू शकता, मी सांगितलेलं आहे. तर ह्या ट्रिप्स आहेत ना आपण ह्याच्यामध्ये घालायच्या. जसे आपण वडे तळतो तसंच तळून घ्यायचं याला मस्तपैकी. छान बॅटरमध्ये आपण ह्याला कोट करायचं आहे.
चांगलं डीप करून घ्यायचं आहे, सगळीकडे मैदा लागला पाहिजे, बॅटर लागलं पाहिजे, त्याला कोटिंग झालं पाहिजे. ह्याच्यानंतर हा जो मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपण घेतलेला आहे ना, हे बघा मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालायची गरज नाही, कारण आपण वरून घालणारच आहे. चला तर आपण काय करायचं आहे, ह्याच्यातलं एक एक ही स्ट्रिप्स आहे ना अशी काढायची. हे बघा ह्याच्यामध्ये छान असं घोळवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा दिसत असेल तुम्हाला, मस्त एक नवीन आयडिया आहे जी तुम्हाला सांगितलेली आहे. तर चला तर हे आपण असं काढून घेऊया, म्हणजे आपल्याला पटपट तळता येतील. एक्स्ट्राचा मैदा असेल तर झाडून टाकायचा. हे बघा असंच आपण हे काढून घेऊया आणि असं ड्राय करून घेऊया, बॅटरमध्ये बुडवून असं ड्राय करून घेऊया. तर बघा आपण इथं सगळे ज्या बटाट्याच्या ज्या आपण काप केले होत्या किंवा स्ट्रिप्स काढल्या होत्या त्या सगळ्या कोरड्या मैद्यामध्ये घोळवून घेतलेल्या आहेत. चला आता ह्याला फ्राय करूया. एक एक करत आपण ह्याच्यामध्ये हे बटाट्याच्या स्ट्रिप्स घालूया. हाताला चिकटलं ते. गॅस मीडियम टू स्लो करायचा आहे. नंतर ना तेल गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवरती आपण ह्याला तळून घ्यायचं. छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. ज्यांना येत नाही फिंगर चिप्स किंवा फ्रेंच फ्राईज त्यांच्यासाठी हा मस्त एक रेसिपी आहे, मुलांनाही खूप आवडणार आहे. बघा फ्रेंच फ्राईज करायचा आपण खूप प्रयत्न करतो, खूप वेळा फसतोच, तर हा एकदा प्रयत्न करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. रेसिपी आवडत असेल तर पटपट आता लाईक करून टाका, सगळ्यांनी लाईक करायचं आहे. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा.
आत्ता गॅस आहे तो आपला मीडियम टू स्लो आहे आणि तेल मी चांगलं गरम करून घेतलं होतं. मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तर बघा छान कलर आलेला आहे गोल्डन मस्त असा. आता आपण हे काढून घेऊया. त्याच्या आधी गॅस थोडा बारीक करूया. आता कॅमेरा मी झूम केलेला आहे. आवाज आला, मस्त खुसखुशीत झालेत ना. हे पण घालूया आता. बटाट्याचे काप जे आहेत तर बघा तळून झालेले आहेत आपले फ्रेंच फ्राईज, कुरकुरीत झालेले आहेत मस्त. तर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले हे. चला तर आता आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, मी घालणार आहे थोडंसं लाल तिखट. आता तुम्ही याच्यामध्ये पेरी पेरी मसाला मिळतो तो घातला तरी चालणार आहे. मीठ घालायचं आहे, चाट मसाला घालते मी थोडा. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाल्यामध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे याचं. तर बघा मस्त झालेले आहेत आपले फ्रेंच फ्राईज, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. नक्की ट्राय करा. आणि टोमॅटो सॉसबरोबर तर एक नंबर लागतात मस्त असे. मुलं तर एकदम खुश होणार आहेत बघा. फ्रेंच फ्राईज करून तुमचे जर व्यवस्थित झालेले नसतील तर हा प्रकार एकदा नक्कीच ट्राय करा. नो फेल आहे असा हा प्रकार, मस्त नक्की ट्राय करा. खूप मसालेदार आणि मस्त झालेले आहेत बघा, नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.